जे म्हणताय हायवे एखादी कृती केली तर त्याला 106 आहे, तो प्लेन अपघात आहे, त्याच्यात काय लागणार नाही. तुम्ही काय म्हणताय 106, तुमचं म्हणणं 106 लावायचं का? लावायचं का? सगळ्यांनी सांगा लावायचं का?
तुम्ही जे लावले ना त्याचा अर्थ सांगा.
पण ऐका, दोन ऐका.
तुम्ही एकच काम करा, हे समजून सांगा.
अहो तुम्ही म्हणताय हो मग हा हा तुम्ही हा हा ऐका, 105 हा सदोष मनुष्यवध आहे आणि 110 हे मृत्यूस कारणीभूत आहे.
नाही नाही, हे समजून सांगा, बाकी आम्ही काय बोलत नाही आता. बोला तुम्ही आता.
म्हणजे दोन्ही कलम ही सदोष मनुष्यवध आहे, याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. बाकी त्यांनी त्या जमाबंदीचं उल्लंघन केलं ते एक लावलंय, पोलीस प्रशासनाचं ऐकलं नाही ते एक लावलेलं आहे. अजून काय पाहिजे तुम्हाला?
डीजे लावला
लावलं ना दादा, तेच आहे ना.
त्याच्यात केलं ना जमावबंदीची कलम लावले साहेब सर.
आणि पोलीस प्रशासनाने परवानगी दिली.
अहो ते
थांबा ना,
डीजे लावलं म्हणजे कोणता कलम आहे?
लावले ना,
ऐका,
पोलीस प्रशासनाने पण त्यांना परवानगी दिली वाजवायला,
ऐकून घ्या. त्याच्यामुळेच तो प्रशासन.
कोण म्हणलंय?
याचं काय?
तुमच्याकडे काय आहे?
अहो कोण म्हणलं परवानगी
हा,
तुम्ही कुठल्या आधारे म्हणताय पोलीस प्रशासन?
दिली त्यांना? कोण म्हणलं?
आपले होमगार्ड तिथं काय करायला गेले ते मग
अहो पण
अहो
मला सांगा.
प्रशासनाने लावल्यामुळे
थांबा थांबा थांबा
कायदा ऐका,
तो अपघात गेला असं
थांबा थांबा एक मिनिट.
दोन मिनिटं ऐका
पेट्रोलिंग
आपले होमगार्ड तिथं कशाला गेलते?
ऐका ऐका, कायदा व सुव्यवस्था असेल
पेट्रोलिंगला गेले असतील.
पेट्रोलिंगला
हा,
आणि पेट्रोलिंग करता आम्हाला नेम नाही ते लोक.
असं आहे का?
मग
मग कोणी पाठवलं त्यांना?
मग त्याच्यात लावले त्यांनी जमावबंदीचा
कोणला? अहो
त्यांना कोणी पाठवलं मग?
कायदा.
पेट्रोलिंग लावली जाते इथं, पेट्रोलिंग लावलीच जाते ऑलरेडी.
थांबा ना, त्यांना अहो म्हणजेच तुम्हाला माहित होतं ना साहेब,
साबळे सर,
काय
म्हणजेच तुम्हाला माहित होतं का
ओ साबळे सर, ओ सर
अहो
इथं बेकायदेशीर जमाव
ऐकून घ्या.
तुम्ही ऐका,
बरं 2 मिनिटं
जमलेला आहे.
तुमचा वैयक्तिक या आम्हाला त्याशी काय नाही.
ऐकून घेता का? 2 मिनिटं ऐकून घेता का?
जी ऐका, जी घटना घडलेली त्या घटनेप्रमाणे कायदेशीर फिर्याद दिलेली आहे आणि त्या फिर्यादीप्रमाणे योग्य ती कलम लावलेली आहे.
त्यांनी
या व्यतिरिक्त ऐका जरा, या व्यतिरिक्त आणखी काय जर बसत असेल तर त्याच्याप्रमाणे आम्ही
आमचं एवढंच म्हणणं आहे.
बरं 2
दोन मिनिटं तुम्ही वैयक्तिक तुमचं काय
थांबा थांबा साहेब,
मिनिटं मी सांगतो सर.
लावू नका, बाकी तुम्ही जे आहेत ते तुम्ही ठरवा आता.
1 मिनिट, 2 मिनिटं, 2 मिनिटं मी 2 मिनिटं मी एक सांगतो.
साहेब साहेब, माझं एक गोष्ट ऐका. आमचं लेकरू इथे गेलं,
2 मिनिटं मी एक सांगतो, ऐका दादा,
हा
आमचं लेकरू इथे गेलं जुन्नर.
ऐक ना,
सर ऐका ना, 2
बरं, 2 मिनिट
2च मिनिटं ऐकून.
मिनिटं माझं ऐका आता.
बरं हा, ठीक आहे, बोला.
तुमच्या 4 तास ऐकलं आम्ही, 2 मिनिटं ऐका. आमचं लेकरू इथे गेलं आणि तुम्ही अटक तिकडे कशी काय केली नारायणगावला? तो इथून फरार झाला का नारायणगावला माणूस?
कुठं? नाही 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 नाही, ऐका ऐका, तुमचं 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 जे म्हणणं आहे का नाही, ऑलरेडी तो तिथून निघून गेलेला आहे, ते ह्याच्यामध्ये क्लिअर.
फरार झाला का? हा, मग तिकडे पकडला का तुम्ही नारायणगावला?
ऐका ऐका ऐका, तुमच्या ह्याच्यामध्ये आम्ही क्लिअर केलंय, ते निघून गेला म्हणून, तो इथून निघून गेला म्हणून आम्ही 114.
ऐकून घ्या, त्यांनी पोलीस प्रशासनाची परवानगी घेतली नाही म्हणून त्याच्यावर प्रशासनाची परवानगी घेतली नाही म्हणून मिरवणूक आली म्हणून गुन्हा दाखल आहे त्याच्यावर, गुन्हा दाखल केलाय त्याच्यावर.
ऐका, पोलीस प्रशासनाची परवानगी घेतली नाही, घटना घडल्यानंतर ते निघून गेला म्हणून आम्ही ते सेक्शन पण लावलेले आम्ही. म्हणजे असं नाहीये, असं नाहीये की ते लावलं नाही म्हणून.
पोलीस प्रशासनाची परमिशन न घेता हे केलं म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल केलाय. मग आता आता
आपण तुम्ही हलगर्जी, अहो
काही चालन, काय हरकत नाही, बरोबर
वेगळं काय पाहिजे?
साहेब तुम्ही हलगर्जीपणा केलाच ना, केला ना हलगर्जीपणा तुम्ही.
आहे. जाऊ दे आता. हे पहा, हो हो, लय वेळा बोललो काय बाई, मग काय ना आपण लय वेळा तेच तेच वाक्य बोलतोय आपण आता.
थांबा थांबा, तसं नाही साहेब, तसं नाही, थांबा. या प्रशासनाचं प्रत्येक वेळेस तसं नाहीये, पोलीस प्रशासन सुद्धा प्रत्येक वेळेस हे चाललेलं आहे.
हे सगळं स्पष्टीकरण तुम्हाला
ठीक आहे, आता त्यांनी आपल्याला न्याय दिलाय, योग्य न्याय दिलाय,
हा, तुम्ही साहेब तुम्ही सुद्धा हलगर्जीपणा केलाच ना.
तसं नसतंय ते,
झाला तो चला.
जर तुम्ही रोखला असता तर ही घटना घडलीच नसती, माझं म्हणणं आहे.
ऐकून घ्या. रस्त्याने रोज वेगवेगळ्या अचानक मिरवणुका निघत असतात, त्याच्यावर गुन्हे दाखल करतात पोलीस.
ऐक ना, मी काय म्हणतो का बाबा, जी कलम दाखल केली त्याने आता तर त्या कलमांच्या सोबत त्या त्या माणसाला किती दिवसाची शिक्षा ते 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 सांगा.
हा,
अहो ते कलम तुम्ही
अहो
नाही ऐका ना,
सर्च करा ना दादा, ना त्याच्यावर
FIR मध्ये नाही ना, तुम्ही सर्च करा ना.
नाही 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 नाही, सांगा ना तुम्ही.
करायला
हरकत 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 काय
हे झालं ना,
10 वर्षापर्यंत शिक्षा आहे त्यामध्ये, 10 वर्षापर्यंत शिक्षा आहे.
सांगायला?
शिक्षा आहे त्याच्यात.
अजून काय तुम्ही सर्च केलं तुम्हाला सगळं मिळेल.
मगाशी आपण सगळ्यांनी वाजवलं
ज्या कायदेशीर बाबी
कायदेशीर बाबी त्यांनी पुऱ्या केल्या.
तुम्ही हे सगळं त्याच्याबद्दल सांगताय हो साहेब, तुम्ही पण चुका केल्या का ते सांगा ना पहिलं.
तुमच्यासाठीच आम्ही इथे. चला आता, चला चला, बाद झालं,
नको नको, ते
तुम्ही वैयक्तिक
मग काय मग काय म्हणायचं?
ते ते चाललंय, चला चला, सॉरी.
तसं नाही रे, हे तुम्ही त्याला पाठीशी घालताय असं माझं ठाम मत
अजिबात मांडू नका.
अहो, त्याच्यावर गुन्हा दाखल केलाय सर.
आहे.
माझं स्पष्ट मत आहे, तुम्ही
अहो आत्ता सोडावं, तुम्ही परवानगी काढून कसं काय दिली ते?
अहो, ते मागचं तुम्ही नका सांगू, आता त्याच्यावर गुन्हा दाखल केलाय.
ते मागचं बिगचं नाही सांगत, आजचं सांगतोय
ऐका,
ऐका
मी.
तुम्ही तुमचा
त्यांनी
मग
वैयक्तिक याच्यातलं सांगू नका.
परवानगी मिरवणूक काढली, त्याच्यावर गुन्हा दाखल
आता, आता ऐका,
तुम्ही त्यांना रस्त्यावरती
केलाय.
अजिबात नाही सांगत.
माणसं जमूच कसं काय दिली मग?
जाऊ दे, चल
मग
केलं की गुन्हा दाखल?
आता. ऐका हो, ऐका, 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 लय वेळ झाले हो.
केला ना ते तो गुन्हा दाखल केला
मग काय तर तुम्ही स्वतःला वाचवताय तुम्ही.
चला चला, ए चला, जाऊ, चला, निघा, बघू.
मग
चला साबळे साहेब, बास सतीश, चल चला, सगळे चला, चला.
चला आता सगळेजण चला. चला, बाद झालं.
अरे अरे अरे, चला ते, अरे विधी करायचा आहे, चला
चला बस, आता बसू नका. आता तो विधी त्याचा हाल करू नका. आता हाल झाले, आता व्यवस्थित विधी पार पाडू.
चला.
चला चला, बाद झालं.
आता काय करायचं आता?
अहो यांचं तेच आहे प्रत्येक वेळेस. सामान्य माणूस असेल ना का त्याला बरोबर लगेच पार अगदी झोपतून उठून आणायचं. आणि यांनी जेव्हा परवानगी दिली, यांनी जेव्हा चुका केल्या, याच्यावर कोण बोलणार?
साबळे सर, बाद झालं आता.
ए चला, मीडियाला विनंती आहे, मीडियाला सुद्धा आता थांबवा. तुम्ही नाही थांबवलं का आम्ही इथून जाणारच नाही. माझं मीडियाला विनंती आहे का थांबवा आता तुम्ही. कारण आमचा प्रत्येक जण भावने.
चला चला.